ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
मी अंजली अजित कुमार बेटके, अप्रो महिला संघटना अध्यक्ष. आम्ही अनुसूचित जमातीचे समाज बांधव आज आमच्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी अप्रो संघटनेच्या मार्फत दिनांक नऊ सात वीसशे चोवीस रोजी पूर्ण राज्यभर आंदोलन करत आहोत. आणि या आंदोलनाचे आमच्या मागण्या म्हणजे टी एस पी क्षेत्रातील वळवी, पालवी अशा इत्यादी जमातीतील बोगस आदिवासी जमातीच्या लोकांचे एस I P मार्फत जात पडताळणीच्या तपासणी करण्यात यावी. प्रत्येक वेळेला तेच तेच मतदारसंघ आदिवासी अनुसूचित जमातीचे राखीव ठेवण्यात येतात, त्यासाठी इतर जमातीतील लोकांना त्याच्यावर परिणाम होतो. म्हणूनच जे राखीव मतदारसंघ ठेवणार आहेत ते रोटेशन पद्ध पद्धतीने व्हावे. आदिवासी कोळी समाजाच्या प्रश्न सोडवण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी बैठक आयोजित करण्यात आलेली होती, परंतु टी एस पी क्षेत्रातील टी एस पी क्षेत्रातील आमदारांनी ती रद्द करण्याचा प्रयत्न केला. अशा आमदारांचे टी एस पी मार्फत टी एस पी क्षेत्रातील आमदारांचे जात प्रमाणपत्राची रद्द करण्यात यावी. दोन हजारचा जात पडताळणी प्रमाणपत्र कायदा व दोन हजार तीनचा नियम रद्द करण्यात यावा. जगदीश बहिराच्या निर्णयाची अंमलबजावणी पूर्वलक्षीप्रमाणे करण्यात यावी. दिनांक दोन हजार दिनांक एकवीस बारा वीसशे एकोणीस रोजी जो जी आरनुसार सेवा समाप्त कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घेण्यात यावे. दिनांक चौदा बारा वीसशे चोवीस रोजी निघालेल्या जी आर प्रमाणे आमचे तांत्रिक खंड समापित करून वीसशे एकोणीस नुसार वीसशे एकोणीस नंतरची झालेली सेवा व सेवाविषयक लाभ देण्यात यावे.